Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
Konkan वास्तूतर्फे all बक्षिसं पूर्ण विनरसाठी. त्यानंतर प्रथम पारितोषिकासाठी कोकण गोडवातर्फे 3000, सेकंड प्राईजसाठी विपुल नरेकडून 2000 रुपये, त्यानंतर थर्ड प्राईजसाठी मास्टर cashew राजापूरकडून 1000 रुपीज. तर अशा या स्पर्धेचं. तर मित्रांनो, आता आपण आलो हेदवी गावामध्ये आलोत आणि हेदवी गावामध्ये स्पर्धक आपला हा असेल, सेकंड लास्ट असेल स्पर्धक. आणि इथे विचारून घेऊया या किल्ल्याबद्दल जे पण काही अधिक माहिती आहे. तर कोणत्या ग्रुपने हा किल्ला बनवला आहे?
कोणत्या नारायण अली.
नारायण अली.
हा.
आणि हा किल्ला बनवण्यासाठी किती दिवस लागले मग?
साधारणपणे 4 दिवस लागले.
4 दिवस. आणि मग हा किल्ला बनवण्यासाठी मग किती खर्च आला असेल?
4 दिवसात. खर्च जास्त नाही, पण तरी का खर्चाचा हिशोब नाही केला, कारण भरपूरशा गावच्याच मंडळींनी ना सपोर्ट केली.
हम्म. हम्म, हम्म.
रंग वगैरे आहेत ना, ते त्यांनी स्वतःहूनच दिली त्यांनी, त्या पैसे वगैरे घेतले नाही त्याच्यावर.
बरोबर. आणि हा किल्ला बनवण्यासाठी मग कोणकोणत्या वस्तू वापरल्यात?
दगड, जास्त दगड आणि माती आणि बाकी सगळं कलर काम.
हम्म. हम्म. कलर काम ना. ओके. तर मग ही किल्ला बनवण्यासाठी मग कोणाकोणाची मदत घेतली?
सगळ्या आमची वाडीतले जे एक मुलं होतो ना, त्या सगळ्यांनी एकत्र येऊनच हे काम केलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे असं काय नाही, इथे एक ह्यांनी एक चांगली मदत केली नाही, उदय जाधव त्यांनी एक चांगली त्यांची गाडी वगैरे होती, दगडी आणायला, माती आणायला, त्यांनी पाण्याची पण भरपूर काय काय सोय केली.
बरोबर. हम्म. हम्म.
असे तसे भरपूर जणांनी खूप काही मदत केली.
मग तुम्हाला हाच किल्ला का बनवायचा वाटला आणि हा कोणता किल्ला बनवला तुम्ही?
आम्ही हा प्रतापगडाची एक छोटीशी प्रतिकृती बनवली आणि बनवण्याचं कारण म्हणजे आमचं तसं अचानकच ठरलं की किल्ला बनवूया आपण.
हम्म. हम्म.
हवेलीचं मुळं पण गावात भरपूर होती, म्हणून मग अचानक ठरवलेलं तर <clears throat> बनवलेलं.
हम्म.
साधा सोपा किल्ला आहे, लगेच बनण्यासारखा होता, म्हणून मग याची प्रतिकृती बनवली.
हम्म. प्रतापगड म्हणून तुम्ही प्रतापगड सिलेक्ट केला.
प्रतापगड.
आणि प्रतापगडाबद्दल ऐतिहासिक माहिती काय सांगाल?
प्रतापगडाबद्दल तशी प्रतापगड इथून ते त्यांचा मुख्यद्वार.
इथून काय स्टार्ट होतो? मुख्यद्वार. ओके.
मुख्यद्वार. तर तसं प्रतापगड फेमस आहे, एक तर महाबळेश्वर आणि दुसरं अफजल खान त्याच्या वधासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
खाली शामियाना तर त्या शिवाजी महाराजांचा वध केला होता.
हम्म. पुढे बोल. ऐतिहासिक माहिती.
ऐतिहासिक प्रतापगडाची स्थापना आहे ना इसवी सन 1656 साली झाले.
हम्म. बरोबर.
मोरोपंत पिंगळे त्यांच्या देखरेखीखाली त्याची स्थापना करण्यात आली आहे.
हम्म.
त्याची उंची साधारणपणे 3556 मीटर आहे.
हम्म.
आणि त्यातल्या त्यात अशी विमानावर म्हणजे एखाद्या हाय उंचावरनं पाहिलं ना की त्याची प्रतिकृती एखाद्या फुलपाखरासारखी दिसते.
हम्म. बरोबर.
आणि आजूबाजूचे डोंगर रान ह्याच्यामुळे त्याची नैसर्गिक म्हणजे ते दिसायला अगदी सुंदर दिसतं. उन्हाळ्यात थोडे डोंगर जरा पिवळट पडतात, ते तेव्हाचे सुद्धा फोटो सुंदर सुंदर असतात.
हम्म, हम्म. हम्म.
प्रत्येक ऋतूमध्ये त्याचे वेगवेगळे रूपं बघायला भेटतात.
हम्म, हम्म, हम्म. तर मित्रांनो, तुम्ही पाहिला असाल आता ही पूर्ण इन्फॉर्मेशन जी प्रतापगडाबद्दल यांनी काय सांगितली होती, ऐतिहासिक माहिती. तर तुम्हाला I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर दिवाळीतर्फे आपल्या ब्युटिफुल कोकणतर्फे या ग्रुपसाठी शुभेच्छा आहेत. तर मित्रांनो, आपण आलो आता हैदवतडमध्ये आणि हैदवतडमध्ये या मित्राने किल्ला बनलाय. आणि मित्रांनो, हा कोणता किल्ला बनवलाय?
सिंधुदुर्ग किल्ला, महाराष्ट्र.
सिंधुदुर्ग. आणि हा तुझं नाव काय?
माझं नाव रोहित मोहन नाटेकर.
तर मित्रांनो, याने नाटेकरने हा किल्ला सिंधुदुर्ग किल्ला बनवला आहे. तर आता बघूया अजून काय या किल्ल्याबद्दल जी पण काही माहिती आहे. तर मग किती दिवस लागले हा किल्ला बनवण्यासाठी?
मोजून 11 दिवस लागले.
11 दिवस लागले.
हां.
आणि मग कोणाकोणाची मदत घेतली हा किल्ला बनवण्यासाठी?
पण तसं म्हटलं तर आयडिया माझ्याच होत्या, फक्त कलाकार कमी होते.
हम्म.
मी म्हणजे कलाकार म्हटलं तर एकटाच होतो.
हम्म.
फक्त लहान मुलामध्ये मी थोडी हेल्प, म्हणजे माती मळायला वगैरे असेल ते फक्त लहान मुलांनी मदत केली.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. मग हा किल्ला बनवण्यासाठी कोणकोणत्या सामग्री वापरलात आणि हा किल्ला पूर्ण होण्यासाठी किती दिवस लागले?
ती आता सामग्री म्हटलं तर यामध्ये जे बुरुज दिसत आहेत त्यामध्ये मी लाकडाचा उपयोग केला आहे.
हम्म. बरोबर.
त्याच्यावरती पुढे लाकडाच्या मग बुरुजानंतर म्हणजे आतमध्ये दगडी आहेत बारीक वगैरे.
हम्म. हम्म.
आणि जो किल्ला जेव्हा मातीचा पूर्ण झाला, मातीचा शेप दिल्यानंतर त्याच्यावर सिमेंट मारलं मी, कारण हा पाणी हा पाण्यातला किल्ला असल्यामुळे ह्याला पाण्यात मातीमध्ये जिरेल म्हणून, जिरू नये म्हणून मी सिमेंट मारलं आहे बाहेरून.
हम्म. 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 बरोबर.
त्यावर मग कलर मारलेला आहे, आपला जो गडाचा कलर, त्यावर नंतर मग ज्या व्हाईट रेषा दिसत आहेत तो कलर वापरलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि पाण्यासाठी निळा रंग मारला, खाली प्लॅस्टर केलं आहे सिमेंटने, आणि पाणी जिरू नये म्हणून.
हम्म, हम्म. बरोबर, बरोबर, बरोबर. हम्म.
आणि जर आता जी घरं वगैरे दिसत आहेत ती पुठ्ठ्याची, आपल्या वहीच्या पुठ्ठ्याची वापरलेली आहे.
हम्म. मग साधारणपणे कितीतरी खर्च आला असेल हा किल्ला पूर्ण बनवण्यापूर्वी?
साधारण 500च्या आसपास खर्च आला असेल.
म्हणजे 500 रुपये खर्च आला आणि 500 रुपयामध्ये आपला हा किल्ला पूर्ण मेहनत करून हा बनलेला.
500 रुपये. हां. हां, हो.
या किल्ल्याबद्दल ऐतिहासिक माहिती काय सांगशील?
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज नीतिवंत पूर्णवंत भोसले घराणे कुलदीपक जाणता राजा जिजाऊ सुत शहाजी पुत्र जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार. आपल्याला माहिती आहे की दरवर्षी दिवाळीमध्ये म्हटलं तर किल्ल्याची आठवण होते, अनेक कलाकार किल्ले बनवायला सुरुवात करतात.
हम्म, हम्म, हम्म.
तर मी सुद्धा या दरवर्षीप्रमाणे मी किल्ला बनवतो. तर ह्या वर्षी मी एक म्हटलं वेगळंच, दरवर्षी मी मातीचे किल्ले जे आपले भूमीवर असतात ते किल्ले बनवत आलो. पण आज माझा ह्या वर्षी माझा पहिल्यांदा प्रयत्न होता की आज वेगळं काय करूया आपण.
हम्म.
तर मी पहिल्यांदा माझ्या आत्तापर्यंतच्या किल्ल्यांमध्ये मी जलदुर्ग म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा जलदुर्ग आहे, तो मी बनवण्याचा मी आज प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
तर मी आज थोडक्यात त्याची मी आज माहिती सांगणार आहे. हा सिंधुदुर्ग किल्ला आतमध्ये जाऊ.
हं. हं, हं, हं. हां.
तर सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल मी आता सांगायला सुरुवात करतोय. सिंधुदुर्ग किल्ला हा एकूण 52 बुरुज आहेत. तटबंदी म्हटलं तर 3 किलोमीटरची तटबंदी आहे. आता स्टार्टिंग जी एंट्रन्स आहे, एंट्रन्सला तुम्ही पाण्यामध्ये जाताना जेव्हा मालवण तालुक्यामध्ये आहे स्थित असल्यामुळे तो पाण्यामध्ये होडीतून जावं लागतो.
हं.
मग होडीतून तुम्हाला प्रवास केल्यानंतर जेव्हा तुम्ही पोहोचता तर तिथे अशी जेटी केलेली आहे. जेव्हा पाणी ओठी होते तेव्हा पाणी कमी असतं आणि भरती असते तेव्हा मग पूर्ण जेटीला होडी टेकते. आणि तिथे भला मोठा असा झेंडा की तसा दाखवलेला आहे, तो असा भला मोठा झेंडा आहे.
हं, हं, हं.
आणि पुढे एंट्री करताना प्रवेशद्वार, तिथे ते जे बोटीवरनं उतरल्यानंतर प्रवेशद्वार आहे.
हं.
प्रवेशद्वार हे उंबर आणि आपले साग याचं मिश्रण आहे. म्हणजे मिश्रणाचा लाकडाचा वापर केलेला आहे. उंबर आणि साग याचं मिश्रणापासून तो लाकडाचा दरवाजा तयार केलेला आहे. आतमध्ये प्रवेश करण्या अगोदर आपल्या मारुतीचे मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे.
हं.
ते अट्रॅक्ट म्हणजे एंट्रीलाच एक द्वाररक्षक हनुमानाचं मंदिर ते तिथे आहे. तिथून आत गेल्यानंतर हा आपला प्रवेशद्वार, प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर पहिलंच तुम्हाला
हं. कॅमेरा हं.
जरीमरीचे मंदिर आहे. इथे दाखवलेलं आहे जरीमरीचे मंदिर, ते तुम्हाला पाहायलाच मिळतं.
हं.
नंतर पुढे जरीमरीच्या मंदिरानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचा ठसा, म्हणजे इथे दरवाजाच्याच बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचा ठशाचं तर एक छोटंसं मंदिर आहे, ते तुम्हाला पाहायला मिळेल.
हं. पुढे जा, पुढे जा. कॅमेरा आतमध्ये. हं. हं.
पुढे गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पायाचा ठसा तो तुम्हाला पाहायला मिळेल.
हं.
असं इथे एक तसं सेम मंदिर आहे दोन्हीसुद्धा. तर पुढून गेल्यानंतर एक मराठी शाळा आहे, ती मराठी शाळा मी इथे दाखवली आहे, मराठी शाळा आहे.
हं.
नंतर पुढून गेल्यानंतर तुळशी वृंदावन लागतं.
हं.
तुळशी वृंदावन त्याच्या समोरच शिवराजेश्वर मंदिर, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराज त्यांनी स्वतःच्या वडिलांसाठी जो शिवराजेश्वर मंदिर आहे ते बनवलं आहे.
हं. हं.
तर ते शिवराजेश्वर मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं इथे पाणी उडालं म्हणजे दिसत नाही, तिथे तलवार तुम्हाला दिसते तिथे त्या चित्रामध्ये.
हं.
अशी आतमध्ये मूर्तीची स्थापना केलेली आहे.
हं.
पुढे शिवराजेश्वर मंदिरामध्ये जी मूर्ती आहे त्या मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांचा फेटा आहे, तलवार आहे आणि तिथे म्हणजे व्यवस्थित बसण्याची वगैरे व्यवस्था आहे.
हं.
असं पुढे पुढे गेलात की इकडे लिहिलेलं आहे शीतपेय निवास कक्ष, म्हणजे तिथे गेल्यानंतर शीतपेय वगैरे आत्ताच्या ह्याच्यामध्ये शीतपेयाची तिथे व्यवस्था केलेली आहे, बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
हं.
तिथून पुढे गेल्यानंतर महादेव मंदिर लागतं. तर हे चित्रामध्ये पण दाखवलेलं आहे, ते बघा महादेव मंदिर.
हं. हं, हं, हं.
त्या महादेव मंदिरामध्ये मी तिथे दाखवलेलं आहे. तर महादेव मंदिर तिथे शंकराचं मंदिर आहे. पण तिथे आतमध्ये गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एक भुयारी मार्ग बोलतात तो केलेला आहे.
हं.
तो मंदिराच्या आतमध्ये आहे, मंदिराच्या आतून हा भुयारी मार्ग केलेला आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर पुढे गेलात तर आपलं महापुरुष मंदिर आपल्याला दिसतंय, ते महापुरुष मंदिर आहे. तर महापुरुष मंदिरानंतर मेन वैशिष्ट्य जे आहे ते म्हणजे पुढे आहे, कारण इथे हा किल्ला सागरी किल्ला आहे, म्हणजे पूर्ण खारा पाणी.
हं. हं. हं.
पण तिथे ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य की ह्या किल्ल्यामध्ये दूधबाव आहे, साखरबाव आहे आणि दहीबाव आहे.
हं.
म्हणजे तीन गोड्या पाण्याच्या विहिरी इथे आहेत. साखरबाव आहे, दूधबाव आहे आणि दहीबाव आहे.
हं.
हे मोठं अट्रॅक्शन आहे, कारण सागरी किल्ला म्हणजे पूर्ण खारं पाणी, पण गोडं पाणी तिथे मिळतं. म्हणजे तिथे आता म्हटलं तर ही घरं दाखवली तर मी मोजून 40, 15-20 घरं आहेत तिथे आत्ता किल्ल्यावर, तर त्यांना ते पाणी उपयुक्त होतं.
हं.
आणि पुढे नंतर गेल्यानंतर एक कोरडा तलाव बोलतात त्याला, तर तलाव आहे तो तिथे समोरच तिथे तलाव दाखवलेला आहे.
हं.
तर पुढे नंतर गेल्यानंतर इकडून पुढे आल्यानंतर भगवती भवानी मंदिर आहे, तर ते पाहायला खूप छान असं ते मंदिर आहे.
हं. हं, हं.
नंतर पुढून असं चालत चालत पुन्हा एकदा तलाव लागतं, तर तलाव पाहण्यासाठी खूप म्हणजे अट्रॅक्शन आहे तिथे. तर तिथून पुढे गेल्यानंतर एक टेहाळणी बुरुज, जेणेकरून किल्ला हा समोरून आहे पण पाठून जर कोणी शत्रू आला तर शत्रू दिसावा म्हणून तो टेहाळणी बुरुज तिथे मग मावळे मग ते हा पाचचा पूर्ण किनारा पाहत, म्हणजे कोण येत शत्रू येतोय की नाही येत आहे ते समजे, त्या टेहाळणी बुरुज आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
असं करत हा किल्ला मध्ये पुढे एक वैशिष्ट्य झालं आहे, ते म्हणजे राणीचा वेळा.
हं. हं.
म्हणजे राणीचा वेळा म्हणजे पाठून जर तुम्हाला तिथे दिसतोय भुयारी मार्ग, तुम्हाला भुयारी मार्ग दिसतोय.
कॅमेरा फिरव इकडे.
तर भुयारी मार्ग काय, तर राणी जी राजाराम महाराजांची जी पत्नी होती ती स्नान करण्यासाठी समुद्रामध्ये जायची.
हं.
तिथे जर तिथे बघायला गेलं तर तिथे वाळू आहे, वाळूच्या नंतर मग पुढे असं दगडी वगैरे आहेत.
हं. हं, हं.
म्हणजे तिथे आता सुद्धा जे जे पर्यटक जातात फिरायला त्या भुयारातून ते असं वाळूवरती उतरतात वगैरे आणि तिथे फोटोशूट वगैरे सगळं चालू असतं.
हं, हं.
अशा प्रकारे हा किल्ला इसवी सन 25 नोव्हेंबर 1664 साली हा बांधण्यात आला.
हं.
अशा प्रकारे पुढे म्हटलं तर इथे दारुगोळा दारुगोळा वगैरे इथे तोफखाने वगैरे ठेवण्यासाठी हे अशा प्रकारे हे करण्यात आलं आहे, अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा.
स्टॉप मार. तर मित्रांनो, एक सुंदर माहिती आपल्याला या मित्राने दिली आहे नाटेकरने. तर याच्यामध्ये सांगितलं की हा किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा किल्ला होता तो पूर्ण पाण्यामध्ये आहे आणि पाण्यामध्ये पण म्हणजे गोड्या पाण्याचा पण काही विहिरी आहेत. त्याच्यानंतर आता तुम्ही बघितलं असालच. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचा ठसा आणि अंगठ्याचा ठसा या दोन गोष्टी या ओळख म्हणून आहे की या दोन गोष्टी आपल्याला ज्या किल्ल्यावर मिळतात तो किल्ला म्हणजे आपला आहे सिंधुदुर्ग आणि आपल्या जवळचाच किल्ला आहे, आपल्या रत्नागिरीच्या बाजूलाच आहे सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर गोव्याच्या बाजूला आहे एकदम. तर मित्रांनो thanks आणि दिवाळीसाठी आपल्या ब्युटिफुल कोकणतर्फे यांच्या परिवारासाठी खूप खूप शुभेच्छा.